ए थांब चला चला कामकपदे मजा नाहीये मी गोवा आम्ही खेळून तो खेळही नाही हे हेडफोन हे काय हे पुढे चलणार नाही मारलं रे आता नाटक आहे लोकांना काय हे मला बोला करा चला ओके थैंक यू ओके ओके माझे नाव कोमल कैलास मते मी आता आठवी मध्ये शिकते माझ्या शाळेचे नाव श्रीराम विद्यालय नवला कुमरे या ठिकाणी आज तालुका स्तरीय निबंध व चित्रकले चित्रकला स्पर्धा होती ज्यामध्ये मी निबंध स्पर्धेत भाग घेतलेला होता कसं नियोजन कसं होतं इथं नियोजन खूप भारी होत व वा, आम्हा सर्वांनाही नियोजन खूप आवडलं सकाळी किती वाजता तुम्ही आम्ही सकाळी साडे दहा वाजता इथे आलो होतो आणि किती वाजता कार्यक्रम संपला हा कार्यक्रम तीन वाजता संपन्न झाला जेवण किती वाजता झालं आणि नाश्ता किती वाजता झाला नाश्ता स्पर्धे झाल्यावरती लगेच आम्हाला भोजनाची व्यवस्था होती आमच्यासोबत आमचे शाळेचे शिक्षक व आम्ही सर्व विद्यार्थी होतो शिक्षकांचे नाव सांगू शकतील हा शिक्षकात शिक्षिकेचे नाव सौ चव्हाण मॅडम व माननीय सायकळे सर तू दाखव रे दिदी चित्र ते मसा दाखवू मसा दाखव बरं बघा हॅलो ए बा अन्न तुमचं जर झालं असेल तर थोडस बाजूला ये ना हे चित्र दाखवू तुझं दाखव 낚어, 쟤들, 쟤들, 낚어, 쟤들, 낚어. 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 쟤 It's called a black